ग्राहकानं पतसंस्थेवर विश्वास ठेवून ज्या ठेवी पतसंस्थेत ठेवल्या आहेत, त्यांची जी स्वतःच्या ठेवींबद्दल आत्मीयता आहे ती जपण्याचं काम आदर्श पतसंस्था करते, असं प्रतिपादन पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी पेण येथे आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिर प्रसंगी केलंय. आदर्श पतसंस्था पेण शाखेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पतसंस्था आणि लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन पेणमध्ये करण्यात आलं होतं.
थोड्या वेळाने ते येणार आहेत, पण त्यांचाही आपण इथे लायन्स क्लबच्या माध्यमातून सत्कार करणार आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
देशातून त्यांनी खेळ केला होता आणि त्यामध्ये एक स्वरा पाटील म्हणून आहे मुलगी, तिला सिंगल
हात नका करू बोलू मध्ये मध्ये. हात नका करू मध्ये.
गोल्ड मेडल मिळालेला आहे. तर त्या विद्यार्थ्यांचा लायन्स क्लब आणि आदर्श संस्था यांच्या माध्यमातून आपण इथे आता इथे आपण सत्कार करणार आहोत. त्यांनी आज आपल्या पेण तालुक्याचं नाव लौकिक रशियापर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. असे हे आपल्या खाणीतले हिरे आहेत आणि त्या हिऱ्यांना आपण चमकवायचं आहे. त्यांना चमकवण्यासाठी आपण आज त्यांचं इथे सत्कार करण्यासाठी, त्यांच्या पुढील उज्ज्वल भवितव्याच्या दिशेने चांगली वाटचाल करण्यासाठी एक प्रोत्साहन म्हणून आपण इथे एक सत्कार ठेवलेला आहे. त्यांना एक आपण प्रशस्तीपत्रक आणि आपल्याकडून एक बक्षीस त्यांना देण्यात येणार आहे. त्या विद्यार्थ्यांनी तो इथे स्वीकारायचा आहे. त्यांचे प्रशिक्षक आदित्य सर म्हणून हे आहेत. त्या विद्यार्थ्यांना आदित्य सरांनी इथे ट्रेन केले आणि असे ट्रेन करून असे मुलांना चांगलं नैपुण्य प्रावीण्य करून त्यांनी रशियामध्ये खेळायला नेलं आणि रशियामध्ये खूप साऱ्या देशातली मुलं आली होती आणि त्यामध्ये आपल्या पेण तालुक्यातल्या एका मुलींनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे आणि आपल्या पेण तालुक्याचं संपूर्ण तिने नाव सगळीकडं पसरवलेलं आहे. अशा विद्यार्थिनीचा आपण इथे सत्कार करायचा आहे आणि त्यासाठी स्वराला मी पुढे बोलवतो.
इकडे इकडे.
स्वरा राजेश पाटील म्हणून या विद्यार्थिनीचं नाव आहे आणि तिने गोल्ड मेडल मिळवलं with तिथे Champion belt मिळवला आहे.
Camera, camera, mobile.
जो सगळ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये जो चांगलं नैपुण्य मिळवतो अशा विद्यार्थीला जातो आणि तो बेल्ट आपल्या पेणच्या मुलींनी मिळवलेला आहे आणि एक आपल्या पेणच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे.
इकडे बघ, इकडे बघ. हा.
सर.